शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
बालकृष्ण गाता गवळत हिंड राधा.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. अर्श चॅट नि श मा कॅ री आठ थे एक शून्य आता एक मिनिट आठ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म. हम्म.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटापट लाईव्ह वरती. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म. ये तो होना ही था. सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो.
दोन शून्य आत ला चॅट पर्याय निर्माण कर. बॉट मतचाचणी प्रश्नो यूट्यूब शेअर संपादन उत्तर द्या. White, black, red, orange, yellow, royal, sky, park, green, teal. पूर्ण लेबल कीबोर्ड प्र थे दो एक आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. आलेल्या मंडळींचं मी आपल्या लाईव्हवरती स्वागत करत आहे. Good morning.
तेरा एहसान भूले के ना जन्मो जन्म, कर दो कर दो रहम,
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
कर दो कह दो रहम, आए दर तेरे हम, कर दो कर दो रहम, आए डरते हम, तेरा एहसान भूले गे ना जन्म जन्म, कर दो कर दो रहम, आए दर तेरे हम.
ॲट अंबादास भगत थ सहा ड मॉडरेटर.
बघत साहेब
आमचे दीपक मिसळ भाऊ काय करत आहे?
बसलो बाबा छतवरती, ऊन आलं, थंडी सुटली ना सणासन सणासन.
बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नम ॲट अंबादास भगत थ सहा ड मॉडरेटर. एक बटण.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नम चॅट पर्याय. प्र वा प्र थे च नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. लाईक केले नसेल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अंबादादांनी लाईक लाईक केलेले आहे अंबादास दादांनी.
पा थे म प्र चॅ ॲट अंबा नंबर एक चॅ ॲट अंबादास भगत थ सहा ड मॉडरेटर. वातावरण आहे का? बटण.
मग थंडीचं वातावरण आहे ना बाबा चांगलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी कधी उठलं तर खोबऱ्याचं तेल असा खि थिजलेलं असतं आईस्क्रीमच्या लड्डूवानीच, पुरा लड्डूच तयार होऊन जातो. <laughs>
न चॅट प्र वा थे पा सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. सहा लोक I C C वरती. आमच्या अंबादास दादांसारखं लाईक करा लाईव्हला. जुने मित्रमंडळी लाईक करतात लाईव्हला. नवीन मित्रमंडळींना पण विनंती आहे, तुम्ही पण लाईक करा.
पा थे वा प्र श चॅ नंबर एक ॲट अंबादास भगत थ सहा ड मॉडरेटर.
मॉडरेटर.
शुभ प्रभात मंडळी, राम राम मंडळी बटण.
शुभ प्रभात मंडळी, रामराम मंडळी, अंबादास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद अंबादास दादा. मी एका ठिकाणी शूटिंग करायला जाणार आहे, बघू आता काय होतं तर.
नम चॅट नि प्र मा प्र थे सा चार आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चार लोक आयसीसी वरती. आंबा दादा मी दिसू राहिलो का?
ॲट अंबादास भगत ठ सहा ड मॉडरेटर. शुभ प्रभात मंडळी, राम राम मंडळी बटण सूचीमध्ये आहे. पा नंबर ॲट नम चॅट श प्र मा थे सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. एक लाईक झालेले आत्ताशी. सर्वांनी पटापट लाईक करा.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> काही काही लोकांना थोडं बाहेरच्या राज्यातले पण लोक यायला असतात, पण काही काहींना मराठी कळत नाही. काही काहींना काही काही लोक इंग्रजी जे विदेशात तून आपण लाईव्ह बघतात त्यांना मराठी कळत नाही सहसा.
सा तीन आता थे मा प्र श चॅट नम ॲट अंबादास भगत ठ सहा ड मॉडरेटर. शुभ प्रभात मंडळी न च नि श प्रश्न चिन्ह मागे जा थेट तीन आत आघाड तीन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करून टाका लाईव्हला. आंचल उड़ाया मैंने तेरी पुरवाई. बापरे.
आठ मी तीन आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
बापरे, फॅनचा आवाज. कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी. जीते बाजी हार गए हम, किसी मोड़ तुम तुम ऐसी. कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत कुछ ऐसी थी.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करू रे भाई लाईव्ह को. जाऊ द्या, आपल्या असिस्टंट मावशीशी खेळत बसायचं.
नऊ थे आ क ॲट मरीना डॅश एफ नऊ ओ चार के गमनी का की फेस ग्रीन स्माइलिंग face green smiling button सूचीमध्ये आहे.
नमस्ते नमस्ते दीदी जी. अ, नहीं नहीं, गाना बोल रहा था, गम में तो मैं नहीं हूँ और मैं गम का झंझट नहीं रखता है.
सहा आयटम. सक्रिय करण्यासाठी double tap.
<laughs>
At Marina dash F नऊ ओ चार के लिंक एन बटन.
धन्यवाद धन्यवाद. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो.
सक्रिय करण्यासाठी double tap.
गम का मैं झंझट रखता ही नहीं. <laughs>
Chat at Marina dash F नऊ ओ चार के गीता मे face green smiling face green smiling face green smile.
कहाँ से हो? Thank you
नि श क इ क आ थे सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
thank you like करने के लिए. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हम्म, कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी, जीते बाजी हार गए हम, किसी मोड़ पे तुम ऐसी थे. आशिकों के लेके धागे, आशिकों के लेके धागे, अ, आशिकों के लेके धागे, आशिकों के लेके धागे, जो आपके सहारे जब हम जा रहे हैं, जब हम जा रहे.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करा लाईव्हला.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
अब शहे तुम्हारे आशिकों के लेके धागे, बेदर्दे से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, कब से बिछड़ा हूँ से ना दोबारा मिला,
दोन आता पाहत आहेत दोन लाईक. बा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
बेदर्दे से प्यार का. अरे यार पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जाऊ द्या, गुगल मावशीशी खेळायचं आपलं, कोणी येऊ का न.
बारा मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
चला गया प्यार का सहारा जमाना टूट गया.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
इस गम की कश्ती से दोबारा ना मिला.
बारा मिनिटे सदतीस सेकंद. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
ऐसा बिछड़ा हूँ तुझसे ना दोबारा मिला बेदर्दी.
बा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक. ते एक आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट कमेंट करा. जाऊ द्या.
तेरा एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक. तेरा मिनिटे तेहतीस थेट समाप्त. तू ठीक.